रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण रेसिपीमध्ये बघा जे सॅन्डविच असेल किंवा कुठलाही कटलेट असेल, तुम्ही काही म्हणजे कबाब असेल कुठला, तर त्याच्यावर खाल्ली जाणारी जी आपली हिरवी चटणी आहे तिखट, ती आपण बनवतोय. इथे बघा मी प्रथम आपली जी फुटाण्याची डाळ आहे ती घेतलेली आहे. साधारण एक पन्नास ग्रॅम डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक आठ ते दहा अगदी कडक मिरच्या आहे, म्हणजे खूप तिखट मिरच्या आहे, एक आठ ते दहा मिरच्या घातलेल्या आहेत. हे बघा एक पाव किलो साधारण याची तिखट चटणी होणार आहे. जरासं अद्रक आणि लसूण हे देखील आता ते त्यामध्ये टाकून बारीक करून घेतलं. नंतर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे ती देखील त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची. बघा कोथिंबीर टाकल्यानंतर ते बारीक होत नाही, म्हणून त्यामध्ये जरासं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून ती पटकन बारीक होईल. बघा पाणी घातल्यामुळे ते असे त्याची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, ती व्यवस्थित बारीक झालेली आहे. त्यानंतर चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे. ते मीठ टाकल्यानंतर एकदा ती जराशी घट्ट झालेली आहे चटणी, म्हणून मी त्यामध्ये जरासं पाणी टाकून ते ॲडजस्ट करून नंतर अजून एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. नंतर ती एका काचेच्या बरणीमध्ये ठेवायची आहे. शक्यतो बघा काचेच्या बरणीमध्ये ठेवायची, प्लास्टिकमध्ये नाही. ती एक साधारण महिना ते दीड महिना फ्रीजमध्ये आरामात राहते. आता बघा ते बारीक झाल्यानंतर एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये ओतली. त्याचा कलर आहे असा राहावा म्हणून मी त्यामध्ये एक अर्धा लिंबू टाकलेला आहे. लिंबू टाकला ना त्या चटणीचा कलर आहे असा ग्रीन ग्रीन असा राहतो. बघा इथे आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.